रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आम्ही सुरुवातीपासून लोकसभेमध्ये जरांगे पाटील साहेबांचे जे स्टँड आहे की मराठासना रिझर्वेशन मिळायला पाहिजे त्या बाजूने मी माझा पक्ष माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असो ती पार्लमेंटमध्ये हे मुद्दा उचललेला आहे आणि आज मला हे चिंता वाटते की आज पाचवा दिवस होऊनसुद्धा सरकार याच्यामध्ये काही तोडगा काढायचं नाही हे खूप चिंतेची बाब आहे कारण जेव्हा आपण जरांगे पाटील साहेबांना बघतो त्यांची हालत कशी खालावलेली आहे आणि आतापर्यंत काहीही सरकार करून घेत नाही आहे माझा रोष जे आहे हे सत्ताधारी पक्षातले जे आमदार आहे संख्या महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये मराठा समाजाचे आमदार आहे किती मोठ्या संख्येने खासदार आहे त्यांना एक प्रश्न मला विचारायचा आहे की तुम्हाला समाज पाहिजे का तुम्हाला सत्ता पाहिजे हे जे लोक मागच्या पाच दिवसापासून इथे बसलेले त्यांनी सगळं त्याग करून आलेले आहे किती कष्टाने ते इथे बसलेले आहे त्यांना व्यवस्था नाही होती घरबार सोडून ते आलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे लोकांनी ज्यांना निवडून दिलेले आहे ते आपल्या घरामध्ये ॲश करत आहे माझी विनंती माझी अपेक्षा हे होती की हायकोर्टाने सरकारला निर्देश द्यायला पाहिजे होते की तुम्ही अडतालीस तासाच्या आत त्यांची जे काही मागणी आहे ते पूर्ण करा आता कमिटी फमिटी जे आहे ना जेव्हा सरकारने निर्णय घ्यायचं नसतं तर कमिटी स्थापित होतो मग स्टडी करतं हे सगळे टोलवीचे उत्तर असतात माझी जलांगे पाटील साहेबांना आणि त्यांच्या समर्थकांना एक विनंती आहे जे जे आमदार आहे एका दिवसामध्ये बघा सरकारचा कसा परिवर्तन होतो सरकार अशा प्रकारे निर्णय घेण्यासाठी ते कटिबद्ध होणार आहे जेव्हा महाराष्ट्र सरकारमध्ये असू द्या किंवा विपक्षमध्ये असू द्या आमदार होऊ द्या खासदार असू द्या विशेषकर मराठा समाजातले तुम्हाला तुमचा समाज पाहिजे असेल तर तुम्ही तुमचा राजीनामा आणा आणि चरंगे पाटील साहेबांचा चरणी टाका कारण असा प्रकारचा माणूस तुम्हाला दो दुबारा मिळणार नाही आणि अशी लढाई लढणारा माणूस तुम्हाला दोबारा मिळणार नाही आहे आज आम्ही मराठा समाजाच्या सोबत आहे पूर्ण ताकदीने आहे आणि आमची अपेक्षा हे आहे की जेव्हा यांना हे रिझर्वेशन मिळतील त्याच्यानंतर आम्ही आमच्या रिझर्वेशनसाठी जे पाच पर्सेंट एज्युकेशनमध्ये मिळायला पाहिजे त्याच्या मागणी करणार आणि त्यासाठी आम्ही आमच्या मराठा बांधवांना विनंती करणार की आज आम्ही तुमच्यासोबत आहे उद्या हे अपेक्षा करतो की तुम्ही आमच्यासोबत राजीनामा आणि आमची अपेक्षा हे आहे जेव्हा त्यांना हे रिझर्वेशन मिळतील त्याच्या नंतर आम्ही आमच्या रिझर्वेशन साठी माहिती करणार त्यासाठी आम्ही आमच्या मराठा बांधवाला आज काय प्रकारच्या शांतीपूर्वक आंदोलन करण्याचा आमच्या लोग आहे जे लोक आहेत ते सगळे महाराष्ट्र

जे ग्राउंड आहे आणि समजा जास्त लोक असे प्रशासनाची पोलिसांची जबाबदारी आहे की इथे पाच हजार लोक बसू शकतो जबर जबरी करून लोकांना हाकलू शकत नाही लोकांना आत येऊ देत नाही आहे ते त्यांच्या अधिकी शांतीपूर्ण मार्गाने ते आंदोलन करत आहे उद्या राहणार आहे की नाही कोणीही आम्हाला प्रश्न विचारू नये कोणीही